नमस्कार मंडळी, कल्याणी ऑडिओ बुकमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही लवकरात लवकर आपला चॅनल सबस्क्राईब केलेला आहे की नाही? शिवलीलामृताचे आपले एक ते पाच अध्याय आपल्या या चॅनलवर मराठी कथा आणि ओव्या स सहित आहेतच. आज सहावा अध्याय ओव्या मी पोस्ट करते. तर तुम्ही पहि पहिल्यापासून जर ऐकायला सुरुवात केलेली नसेल तर कमीत कमी वेळ वेळात वेळ क पंधरा मिनटं काढून सकाळी किंवा संध्याकाळी एक एक अध्याय आणि त्याच्या ओव्या ऐकायला सुरुवात करा. श्रावण महिन्यामध्ये हे अतिशय पुण्याचं काम आहे आणि हा आपला चॅनल अशा लोकांपर्यंत पोहोचवा की ज्या व्यक्ती वयस्कर आहेत की ज्यांना बसून वाचता येत नाही तर ते बसून ऐकू ऐकू शकतात, झोपून ऐकू शकतात, प्रवास करताना ऐकू शकतात. किंवा अशा भगिनी आपल्या आहेत की ज्यांना खूप वाचायची इच्छा आहे पण वेळ होत नाही, मुलांचं करायचं आहे, जॉब पण करायचं आहे, तर मग सकाळी त्या एकीकडं कामं करता करता ऐकू शकतात, रात्री झोपताना ऐकू शकतात. तर त्यांनी असा तुम्हाला स्वतःलाच फायदा होणार आहे की तुम्ही खूप पॉझिटिव्ह होणार आहात, निगेटिव्ह विचार तुमच्या मनातून लव पटकन बाहेर पडणार आहेत. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.